मी फक्त तुझीच भाग एकतीस. सगळे मीताच्या बाळाच्या येण्याने खुश असतात. त्यात अलकाला जुळी होणार आहेत हे ऐकून त्यांचा आनंद अजून वाढतो. अलकाच्या आई मीताजवळ येत म्हणते, आता आम्ही मीताला आमच्याकडे घेऊन जाऊ. अलका म्हणते राजच्या आईला उद्देशून, आई आम्ही आता घरी जातो. मीताजवळ आहेत तिची आई, मग आमचं काय काम आहे? अलकाच्या बोलण्यामुळे तिची आई दुखावते. मीतालाही वाईट वाटतं. जिचा हक्क आहे ती लांब आहे, जी कोणीच नसून ती जवळ आहे. अलकाची आई म्हणल्या, अलका काय बोलत आहेस तू? मी तुझीही आई आहे. अलका तिच्या आईकडे न बघता बोलते, मीता तू तुझ्या आईकडे गेलीस ना, हट्टाने लाड करून घे. खूप नशीब लागतं गं आईकडे हट्ट करायला. मी तर कमनशिबी आहे, तू तरी आनंद घे. अलकाच्या आई रडायला लागतात. अलका बाहेर जाण्यासाठी वळते की अलकाची आई तिला थांबवतात. अलका, मला माफ कर गं, मी चुकले, तुला नको ते बोलले, पण मला आता माझ्या अलकासाठी सगळं काही करायचं आहे. मी तुझ्यासमोर हवं तर पदर पसरते, पण मला असं परकं करू नकोस गं. अलका म्हणते, आई काय करतेस? का मला पापाचा भागीदार बनवतेस? मला तुझा राग नाही आहे आई. आणि कोणती मुलगी खुश असेल ना आपल्या आईपासून लांब राहून? पण तू माझं नाही गं ऐकून घेतलं. जास्त वाईट तेव्हा वाटलं जेव्हा प्रांजल माझ्या चरित्रावर बोट ठेवत होती आणि तू निमूटपणे सगळं ऐकून घेत होती. कोणतीच आई आपल्या मुलीबद्दल वाईट ऐकून घेणार नाही. अलकाची आई म्हणाली, मी मान्य करते, मी बोलायला हवं होतं, पण त्या दिवसापासून मी प्रांजलशी एक शब्द बोलले नाही आहे. एक संधी देशील ना आपल्या आईला? अलका म्हणते, मी तुला तेव्हाच माफ करेल जेव्हा तू मला तुझ्या हाताचा वडा सांबार खाऊ घालशील. पोटावर हात ठेवत, माझ्या बाळांना पाहिजे. अलका तिच्या आईच्या कुशीत शिरते आणि दोघेही खूप रडतात. अलकालाही तरसली होती या प्रेमासाठी. राज आत येतो. अलका आणि तिच्या आईला खुश बघून त्यालाही आनंद होतो. राज म्हणतो, अलका निघायचं का? नविका झोपून गेली आहे, तुलाही आरामाची गरज आहे, चल. राजची आई म्हणाली, जा बाळा तू घरी आणि आराम कर. अलका आणि राज निघून जातात. घरी येताच अलका फ्रेश होते आणि नविकाला झोपवते. राजही फ्रेश होऊन बाल्कनीत उभा राहतो. अलका त्याला मागून मिठी मारते. राज तिला पुढे घेते. अलका म्हणते, काय झालं राज, तू रडतो आहेस? राज खाली चेअरवर बसतो. अलकाला त्याच्या मांडीवर बसवतो. अलका त्याच्या गळ्यात हात गुंफून राज तिला म्हणतो, मी सगळं मिस केलं. जेव्हा प्रज्वलने त्याच्या बाळाला हातात घेतलं ना तेव्हा मला जाणवलं मी सगळं मिस केलं. मला यातला काहीच करता आलं नाही. मी नविकाच्या वेळेस तुझ्यासोबत नव्हतो गं, जेव्हा तुला माझी गरज जास्त होती. मी नव्हतो तुझ्याजवळ. तू सगळं कसं सांभाळलंस? तू किती त्रास सहन केला असशील.
अलका म्हणते, ए माझा बुद्धू राज, त्यात तुझा काय दोष सांग, मीच तो हक्क तुझ्याकडून हिरावून घेतला. तुला सांगू, नविकाच्या वेळेस ना मी खूप शांत राहायचे, हट्टही कधी केला नाही की मला हे खावंसं वाटतं आहे म्हणून. आणि राहिला प्रश्न सगळं मिस केल्याचा, आता तर प परत संधी भेटत आहे ना, तेही एक नाही दोन दोन बाळांना हातात घ्यायची संधी. राज म्हणतो, हो मी करेलच सगळं, तुला एकटं सोडणार नाही. आज माहीत आहे, जेव्हा मी आपल्या बाळांचं हार्टबीट ऐकले ना, मी सांगू नाही शकत मला किती आनंद झाला असेल. Thank you so much मला एवढं मोठं सुख दिल्याबद्दल. राज तिला उचलून बेडवर आणतो. अलगद तिच्या ओठांवर ओठ टेकवत तिला डीप किस करतो. अलकाही त्याला परत जवळ ओढते. अलका म्हणते, राज एक विचारू, प्रेग्नन्सीच्या वेळेस असं एक झालं तर बाळांना काही होणार नाही ना? राज तिचा प्रश्न ऐकून हसायला लागतो आणि तिला परत डीप किस करतो. राज म्हणतो, असं का विचारत आहेस? आणि तसंही मी विचारलं आहे डॉक्टरांना, आपण होऊ शकतो एक, पण मलाच कोणती रिस्क नाही घ्यायची. माहीत आहे का मला कठीण होतं तुझ्यापासून लांब राहायचं. अलका म्हणते, किती समजूत घेतोस रे मला. राज तिच्या पोटावर किस करतो. अलकाही हसत असते. परत तिला कुशीत घेऊन झोपून संध्याकाळी नविकाच्या रडण्याने त्यांना जाग येते. अलका तिला बेडवर आणत राजजवळ झोपवते. राज म्हणतो, चला पप्पाला हग करा, मम्माला त्रास नाही द्यायचा हां, आपल्या घरी बेबी येणार आहेत की नाही? नविका बोलते, छोटूवाला, वाव, मी खेळणार त्यांच्यासोबत. अलका म्हणाली, राज मला ना पाणीपुरी खायची आहे रे, तेही ती गटावरची, दे ना आणून प्लीज. राज म्हणतो, काय मी आणणार नाही असलं काही, तुला त्रास होईल. अलका म्हणते, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. राज म्हणतो, मी तुला दुसरं बनवून देतो, पण तुला मी बाहेरचं खाऊ देणार नाही, उगाच हट्ट करू नकोस. अलका म्हणते, ठीक आहे, मी आईकडे जाणार आहे ना तेव्हा बाबांनाच सांगेल आणून द्यायला. राज म्हणतो, कुठे जाणार आहेस तू? इकडे बघून बोल. अलका म्हणते, हो मी काही दिवस आईकडे जाणार आहे राहायला. नविका येणार ना बाळा आजीकडे, आपण ना खूप मज्जा करू. राज म्हणतो, तू कुठेही जाणार नाही आहेस हां, मी तुला जाऊ देणार नाही. अलका म्हणाली, पण मला जायचं आहे ना, तसंही मीता आहे तिकडे, ती जेव्हा इकडे येईल ना तेव्हा मी पण येईल. राज म्हणतो, मी नाही म्हटलो आहे अलका, मला चिडायला लावू नकोस. अलका म्हणाली, मी आईला हो म्हणाले आहे, मग मी जाणार. राज म्हणतो, तू मला न विचारना विचारता होकार दिलास, मला विचारावंसंही वाटलं नाही का तुला? अलका म्हणते, मी खाली चालली आहे, तू तर काही खायला देत नाहीस ना, मीच खाऊन येते, जवळच आहे, माझं चालणंही होईल.
अलका खाली निघून जाते. राज रागात तडफडत असतो. अलकालाही माहीत असतं तो तिला दरवाजाही ओलांडू देणार नाही. राज रागात खाली येतो आणि म्हणतो, चल खाऊ घालतो तुला पाणीपुरी. अलका तर खूप आनंद होतो. दोघेही पोचतात. अलका पाणीपुरीवाल्याला माणसाला अलका म्हणते, अंकल दो प्लेट पाणीपुरी देना और हाँ तीखा देना. राज म्हणतो, ए मला नको, तूच खा. अलका म्हणते, तुला कोण देत आहे, दोन प्लेट माझ्यासाठीच आहे. अलका दोन प्लेट म्हणता म्हणता चांगल्या पाच प्लेट पाणीपुरी खाते. राज तर तिला शॉक बघ लागल्यासारखाच बघत असतो. राज म्हणतो, अजून काही मॅडम? अलका म्हणते, हो, आता मग मला दोन आईस्क्रीम पॅक घेऊन दे आणि रसगुल्लाही दे. राज म्हणतो, ए बाई, तुला वेड लागलं आहे की काय? तुझं पोट आहे की गोदाम? अलका म्हणते, ए मी एकटी आहे का? माझे दोन्ही बाबू आहेत ना, त्यांना उपाशी ठेवू का? आता तर फक्त माझं पोट भरलं आहे, अजून माझे बाबू उपाशी आहेत ना. छोटंसं तोंड करत अलका राजला बोलते. राज म्हणतो, काय पाहिजे अजून सांग, देतो आणून. अलका म्हणते, आतापुरतं एवढंच आण, नंतर तुला सांगते. ओके, तसंही उद्या मी आईकडे जाणारच आहे, किती मज्जा येईल ना. राज म्हणतो, तू कुठेही जाणार नाही आहेस. अलका म्हणते, पण माझं ठरलं आहे जायचं, मग मी जाणार. सकाळी अलका हॉस्पिटलमध्ये येते. अलकाची आई आणि राजच्या आईही असतात. अलकाची आई म्हणाली, मालतीताई, तुमची हरकत नसेल तर मी अलकालाही घरी घेऊन जाऊ का? राजची आई म्हणते, ताई विचारत काय आहात, घेऊन जा बिनधास्त, तुमची मुलगी आहे ती. तेवढ्यात राज आणि प्रज्वल आत येतात. राज आत येताच राज म्हणतो, काय झालं, सगळे एकदम खुश आहात? अलकाची आई म्हणाली, राज, मी अलका आणि नविकाला घरी घेऊन जाणार आहे म्हणून आनंद झाला आहे. राज अलकाकडे रागात बघत असतो. अलका त्याला चिडवत असते. राज म्हणतो, आता लगेच अचानक? राजची आई म्हणाली, जा बाळा घरी जा आणि बॅग भरून ठेव, तुझे बाबा येतील तुला न्यायला. राज म्हणतो, नको आई, तिला सोडायला मीच जाईल, चल घरी जाऊ. अलका आणि राज घरी येतात. राज खूप चिडलेला असतो. अलका तिची बॅग भरते. अलका म्हणते, चल जायचं का? राज म्हणतो, मी तुला काल बोललो होतो ना की तू कुठेही जाणार नाहीस म्हणून, मग का तू होकार दिलास? अलका म्हणते, राज मी तीन वर्षांनी घरी जात आहे रे, त्यातही तू चिडचिड करतो आहेस. राज म्हणतो, परत कधी येशील? अलका म्हणते, पंधरा वीस दिवसांनी. राज ओरडून म्हणतो, काय?
पंधरा वीस दिवस? माझं बस चाललं ना तर मी तुला पंधरा सेकंदही जाऊ देणार नाही. अलका म्हणते, अरे मला आधी जाऊ तर दे ना. दोघे निघतात. अलका खूप खुश असते आणि राज गप्प असतो. राज नाराज होत म्हणतो, नीट काळजी घे आणि आराम कर, मी येईल एक दोन दिवसात न्यायला. अलका म्हणते, तू आता असं तोंड पाडणार आहेस का? राज काहीच बोलत नाही. अलका आणि राज अलकाच्या आईकडे येतात. नविकाला राज त्याच्याकडे घेत बोलतो, नविका मम्माला त्रास नाही द्यायचा हा पिल्लू, पप्पा खूप मिस करणार तुम्हाला. नविका बोलते, डॅड तू ललू नको ना, मी गुड गर्ल आहे ना. मग राज तिचा गोड पप्पा पप्पा घेतो. अलका दोघांकडे बघत असते. तिच्या डोळ्यात पाणी येतं. राज म्हणतो, नविका तुझ्या मम्माला सांग रडू नको, नाहीतर पूर येईल. अलका त्याला एक फटका मारते, त्याच्या कुशीत शिरते. राजही तिच्या कपाळावर किस करतो आणि निघून जातो. अलका आणि नविकाचे खूप तर लाड होत असतात. प्रांजल अलकाशी बोलायचा प्रयत्न करायची, पण अलका लक्ष देत नव्हती. एक दिवस प्रांजल अलकाच्या रूममध्ये येते आणि म्हणते, वहिनी आत येऊ का? अलका हूं म्हणून चुप राहते. प्रांजल म्हणते, वहिनी मला माफ कर गं, तू मला मार हवं तर ओरड, पण असा अबोला नको गं धरूस. मला मान्य आहे मी तुला नको ते बोलले, पण अशी नको वागूस गं. ती रडायला लागते. अलका म्हणते, प्रांजल तुला तुझ्या वहिनीवर विश्वास नव्हता का गं? तू तर मला चांगलंच ओळखत होतीस ना, मग तरी अशी वागलीस. चल केलं तुला माफ, पण आपलं पहिल्यासारखं नातं व्हायला वेळ लागेल. प्रांजल म्हणते, पाहिजे तेवढा वेळ घे, पण अबोला नकोच धरूस. आणि अजून एक, रोनितलाही माफ कर ना. अलका तिला स्माईल देते. प्रांजलही खुश होते. अलकाला आज पाच दिवस झाले होते येऊन. राजला करमत नव्हतं, पण अलका यायला तयार नव्हती. ती मीता आणि तिचं बाळासोबत रमली होती. रात्री राजचा फोन वाजतो. फोन वाजतो. राज झोपेत हॅलो बोलतो. रोनित म्हणतो, जीजू दीदी. Phone cut. राज म्हणतो, हॅलो रोनित, काय झालं अलकाला? अलका आणि आमचं बाळ ठीक असेल ना? राज तसाच उठून पळत अलकाच्या घरी येतो. दरवाजातून आत येतो, पण घरात सगळा अंधार असतो. राज म्हणतो, अलका, अलका कुठे आहेस तू? ठीक आहेस ना तू? तेवढ्यात सगळे लाईट लागतात आणि सगळे एकसाथ ओरडतात, सरप्राईज! पूर्ण हॉल फुलांनी सजवलेला असतो. अलका पुढे येत म्हणते, happy birthday my dear hubby. राजला अलकाला बघून जीवात जीव येतो, पण तो खूप चिडलेला असतो. पण सगळे असतात म्हणून तो शांत असतो. राज केक कट करत असतो. सगळे त्याला विश करत असतात. प्रांजल आणि मीता अलकाजवळ येत म्हणाल्या, वहिनी, दादा नाही चिडला तुझ्यावर. मीता म्हणाली, हो ना, किती शांत आहे तो. अलका म्हणते, बायांनो, ही वादळापूर्वीची शांतता आहे. इथे तुम्ही आहेत म्हणून. येईल, मला बोलेल, मला तुझ्याशी बोलायचं आहे. रूममध्ये गेल्यावर सरळ माझ्या गालावर बसेल. एक नाही त्याही दोन. अलका गालाला हात लावत. राज तिच्याजवळ येत म्हणतो, अलका चल रूममध्ये. अलका नाटकी बोलत, इश काहीतरीच, मला लाज वाटते. राज म्हणतो, अलका स्टॉप it, मला बोलायचं आहे तुझ्याशी. दोघे रूममध्ये येतात. राज डोअर लॉक करतो. अलका जवळ येऊन उभा राहतो. अलकाला कळतं आता काय आपलं खरं नाही म्हणून. राज तिला काय कळायच्या आत तिला एक ठेवून देतो. अलका त्याच्याकडे बघत असते. ती त्याला काही विचारणार त्याआधीच तो परत तिला दुसऱ्या गालावर ठेवून देतो. अलका म्हणते, मला मारलं तू उगाच नाटक करत. राज म्हणतो, मग तुझी काय इच्छा आहे की मी ओवाळू तुला? तुला माहीत आहे किती घाबरलो मी. माझी अलका ठीक असेल ना, आमचं बाळही ठीक असेल ना? पण इथे येऊन तुला जेव्हा बघितलं ना तेव्हा माझ्या जीवात जीव आला. मला बोलावण्यासाठी असं खोटं बोलतात का तुम्ही? अलका म्हणते, सॉरी ना. ती रडत असते. राज रागात तिच्या मानेत हात टाकून जवळ खेचतो. अलका त्याच्याकडे भर भैदरलेल्या नजरेने बघत असते. राज तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. आवेगाने किस करायला लागतो. थोड्या वेळात बाजूला होत राज तिची बॅग काढून कपडे भरतो. राज म्हणतो, आवर, आपल्याला जायचं आहे. खूप झालं राहून. आवरून बाहेर ये, मी वाट बघतोय. अलका म्हणते, पण मला नाही यायचं. राज म्हणतो, मी तुला विचारलं नाही आहे, सांगतो आहे. राज बाहेर येतो. अलकालाही नविकाला घेऊन बाहेर येते. अलका म्हणते, आई बाबा मी निघते. बाबा म्हणाले, राज राहू दिलं असतं तिला थोडे दिवस. राज म्हणतो, नको, घेऊन जातो तिला, तसंही तिला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. बाबा म्हणाले, चालेल, नीट जा आणि काळजी घ्या. राज आणि अलका घरी येतात. अलका पहिले नविकाला झोपून फ्रेश होण्यासाठी जाते. बाहेर येताच ती राजला इग्नोर करून बेडवर राजकडे पाठ करून झोपते. राज तिच्याकडे बघून म्हणतो, अलका काय झालं आहे चिडायला? तू इकडे बघते का आता? अलका काहीच बोलत नाही. राज म्हणतो, तुला ऐकू येत आहे का मी काय बोलतो आहे ते? अलका म्हणते, मला नाही बोलायचं, तू झोप, मलाही झोपू दे. राज म्हणतो, अगं नको ना चिडू. तिला स्वतःकडे वड वळवतो. तिच्या गालावर त्याचं लक्ष जातं जे लाल झाले होते. अलका म्हणते, नको हात लावूस माझ्या गालाला. पहिले मारायचं मग प्रेम दाखवायचं. एवढंही समजू नये का आपली बायको प्रेग्नेंट आहे? राज म्हणतो, सॉरी ना पिलू.
आणि आज माझा बर बर्थडे आहे ना, मग अशी रागवणार आहेस का माझ्यावर? अलका म्हणते, चल ये कुशीत. राज अलकाच्या कुशीत शिरतो. राज तिला खाली खेचतो. दोघे झोपून जातात. अलकाला आता पाचवा महिना लागला होता. तिचं पोट दिसायला लागलं होतं. त्यात ट्विन्स असल्यामुळे तिला खूप त्रास होत होता. अलकाला आज डॉक्टरकडे जायचं होतं. राज ऑफिसला असतो म्हणून अलकासोबत प्रांजल जाणार असते. दोघी निघतात डॉक्टरांकडे. जाऊन आल्यावर दोघी गाडीत बसल्या. प्रांजल म्हणते, वहिनी तू बस, मी आलेच लगेच. प्रांजल अलकासाठी पाणी घ्यायला जाते. अलकाला आईस्क्रीम खायची इच्छा होते. ती प्रांजलला आवाज देते, पण तिचं लक्ष नसतं. अलका गाडीतून खाली उतरते. अलका गाडीजवळच उभी असते. प्रांजलचं लक्ष अलकाकडे जातं. अचानक ती मागे बघते. प्रांजल घाबरून बघत असते. अलका म्हणते, काय झालं प्रांजल? प्रांजल म्हणते, वहिनी बाजूला हो. अलकाला काहीच समजत नसतं. प्रांजल धावत येते आणि अलकाला साईडला ओढते. ट्रक त्यांच्या गाडीला उडवून जाते. अलका आणि प्रांजल दोघी घाबरतात. अलका तर पोटाला हात लावते. गाडीचा चुरा झाला होता. आज जर आपण गाडीत असतो तर काय झालं असतं आपलं? अलकाला तिचे तिथेच भोवळ येते. तिला जेव्हा जाग येते तेव्हा राज समोर बसलेला असतो. राज म्हणतो, कसं वाटत आहे आता? अलका त्याला मिठी मारून, राज आपलं बाळ ठीक आहे ना? आज प्रांजल नसती तर काय झालं असतं रे? राज म्हणतो, श्श, काही नाही होणार आपलं आणि आपलं बाळ ठीक आहे. तू झोप बघू, मी आहे इथेच. अलका झोपून जाते. ती झोपल्यावर राज बाहेर येतो. प्रज्वल त्याच्याजवळ येत म्हणतो, भाई वहिनी कशी आहे? राज म्हणतो, आताच झोपली आहे ती. तू बघितलं काही? काही समजलं का? प्रज्वल म्हणतो, भाई मी C C T V footage check केला आहे. तो ॲक्सिडेंट नव्हता, वहिनीवर हल्ला झाला आहे. पण अलका वहिनीचं कोणाशी वैर आहे? राज म्हणतो, अजून कोण? मोहन ठाकूर. प्रज्वल म्हणतो, काका का करेल असं? राज म्हणतो, आता तेच आपल्याला सांगतील, चल. राज आणि प्रज्वल त्यांच्या राजच्या डॅडला भेटायला जा त्यांच्या घरी येतात. राजचे डॅड हॉलमध्येच बसलेले असतात. डॅड म्हणाले, तुम्ही इथे बघायला आला आहेत का की आपला डॅड कस कसा राहत असेल एकटा? राज म्हणतो, नाही, मी बघायला आलो होतो तुमच्यासारखा स्वार्थी माणूस आपली गोष्ट साध्य करण्यासाठी कोणत्या थराला जाऊ शकतेस. तुम्ही एवढ्या खालच्या पातळीवर जाल असं वाटलं नव्हतं मला. डॅड म्हणाले, हो, तुला जर वाटत असेल ना की तिला काही नको व्हायला तर तिला कायमचं सोड, नाहीतर तिला या देवाकडे पाठवेल. बघ तू ठरव तुला काय करायचं आहे ते. राज म्हणतो, तिला सोडणं कधीच शक्य नाही. माझ्या बायकोला आणि माझ्या बाळांना काही झालं ना तर मी विसरून जाईल की तुम्ही माझे वडील आहात. शेवटचं सांगतो आहे, आवरा स्वतःला, नाहीतर. राज आणि प्रज्वल अलकाला घरी घेऊन येतात. सगळे तिची काळजी घेत होते.
बघता बघता तिला सातवा महिना लागला. तिला खूप त्रास होत होता. त्यात पोटात दोन गर्भ असल्यामुळे तिचं पोटही मोठं होतं. त्यात ती तब्येतीला बारीक होती. चालण्याची स्पीडही खूप कमी झाली होती. तिला खाली शिफ्ट केलं होतं. सगळे तिची खूप काळजी घ्यायचे. राज तर तिचे सगळे हट्ट पुरवत होता. तिची चिडचिडही होत होती. घरच्या लेडीज मंडळीही तिच्या डोहाळे जेवणाच्या तयारीला लागले होते. सगळे होते पण एकाची कमी होती, ते म्हणजे राजचे डॅड. आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता. सगळे आले होते. अलकाने लाल कलरची नऊवारी नेसली होती. त्यात दागिने, डोक्यावर मुकुट, हातात बाजूबंद, नाकात नथ, खूप गोड दिसत होती. तिला मीता आणि प्रांजल खाली घेऊन येतात. राज तर तिला बघतच राहतो. राज म्हणतो, तुझ्यासाठी सरप्राईज आहे, तिकडे बघ. अलका बघते तर खूप खुश होते, कारणही तसंच होतं. तिचा आतिशभाई आला होता, तेही फॅमिलीसोबत. त्यांचा आरव, आतिश आणि कोमलचा मुलगा. आता आठ महिन्याचा झाला होता तो. अलका म्हणते, भाई तू कसा आहेस? मला किती आनंद झाला म्हणून सांगू. आतिश म्हणतो, मी मस्त. राज मला बोलला तुझी बहीण तुझी खूप आठवण काढते, मग आलो माझ्या बहिणीला भेटायला. आणि अजून एक, आम्ही आता इथेच राहणार आहे, तेही कायमचं. अलका म्हणते, खरंच? राजची आई म्हणाली, अरे चला सुरुवात करूया कार्यक्रमाला. अलका म्हणते, आई थांबा ना हो, अजून एक जण यायचं बाकी आहे. राज म्हणतो, अगं कोण बाकी आहे, कोण राहिलं आहे आता? अलका म्हणते, ते बघ आले. सगळे गेटकडे बघतात. राज तर बघून लालबुंद होतो. ते आत येत राज म्हणतो, तुम्ही इथे? आजचा भाग कसा वाटला मग मित्रांनो? काय वाटतं तुम्हाला, कोण आलं असेल म्हणूनच राज एवढा चिडला? तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या Madhuri with story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.